हा स्पॉट असा आहे की लोकेशन इथं आल्यानंतर ना वाईब एवढी क्वालिटी आहे.
हे छोटंसंच तळं दिसतंय इथे. मित्रांनो, आम्ही चाललो आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील एक अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य ठिकाणी, जे आहे राधानगरीजवळ. आज मी तुम्हाला काळम्मावाडी डॅमला घेऊन जातो. मित्रांनो, काळम्मावाडी हे ठिकाण कोल्हापूरपासून साधारण चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरवरती आहे. रस्ता मस्त आहे. गावाच्या वळणावळणाच्या वाटा, हिरवळ आणि थोडीशी ट्रेकिंगची मजा. तुमच्याकडे गाडी नसेल तरी कोल्हापूरहून बस किंवा स्थानिक टॅक्सीने तुम्ही सहज पोहोचू शकता. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही एक स्टॉप घेतला इथे. छानसं वातावरण इथं आहे. चारी बाजूला डोंगर, झाडी आहे, त्यामुळे इतकं छान वाटतंय. आणि एक छोटासा ब्रेक घेतो. इथं मला एक काहीतरी दिसतंय, एक सेकंड तुम्हाला दाखवतो. छान डोंगर, एकदम मस्त वाटतं हे. आता थोडंसं सुकलेलं आहे उन्हामुळे. पावसाळ्यामध्ये हा नजारा खूपच जास्त चांगला होता, अगदी बघण्यासारखं होतं. हे बघा, हे छोटंसंच तळं दिसतंय इथे, मस्त आहे. पावसाळ्यामध्ये तर हे खूपच जास्त आणखीन भरत असेल. आणि पक्ष्यांचा किलबिलाट आहे बघा. वा, मस्त वारं सुटलं इथे, अप्रतिम. एक पन्नास किलोमीटरच्या अंतरावरती आलोय. इथून गारगोटी एकोणचाळीस किलोमीटर आहे मित्रांनो. इथं आम्हाला येता येता व्हॅनमध्ये थंडगार सरबत आणि यळगुड दुधाचा बोर्ड दिसला. मित्रांनो, यळगुड दूध खूप मस्त आहे इथलं. मित्रांनो, हे आहे यळगुड दूध, मस्त थंड थंड. वा, खूपच छान. कडक उन्हामध्ये आणि हे थंड थंड दूध मस्त. मित्रांनो, हा बघा किती मस्त रस्ता आहे ना. चारी बाजूला हिरवीगार झाडं आणि गुळगुळीत रस्ता. मित्रांनो, फायनली आपण आता पोहोचलोय काळम्मावाडी डॅमला. हा बघा इथला नजारा. वीकडेज असून पण गर्दी बऱ्यापैकी आहे इथे.
मित्रांनो, आता आपण पोहोचत आहोत धरणाजवळ. हे धरण म्हणजे फक्त जलसाठा नाही, इथं शांती आहे, निसर्ग आहे आणि इंस्टाग्रामसाठी फोटो बॉम्बिंग लोकेशनसुद्धा आहे. मेन धरणावरती जायला परमिशन नसल्यामुळे आपण धरणावरती जाऊ शकत नाही. मित्रांनो, इथून तुम्हाला पूर्ण काळम्मावाडीचा डॅम दिसतोय. हे बघा, जे पाणी सोडलं जातं ते इकडून सोडलं जातं. चार दरवाजे तरी दिसत आहेत, पाच, सॉरी, एक दोन तीन चार पाच, हां हे पाच दरवाजे आहेत. इथूनच विसर्ग केला जातो. खूप मस्त असा नजारा आहे. चारी बाजूला जंगल, झाडं. सध्या पाणी सोडलेलं नाही, जेव्हा कधी पाणी येतं या दरवाजामधूनच सोडलं जातं. बघू शकता तुम्ही, इथून जो रस्ता दिसतोय. मित्रांनो, काळम्मावाडी धरणाच्या वरच्या भागात उभं राहिलं की एक वेगळीच अनुभूती मिळते. पाठीवर उन्हाचा हलकासा शिडकाव, समोर डोंगराच्या उताराने खाली पसरलेले हिरवं दृश्य आणि त्या वाटेवरून खाली उतरायला सुरुवात केली की मनाला आणि डोळ्यांना गारवा देणारा हा निसर्ग. मित्रांनो, झऱ्यापर्यंत जाण्यासाठी खूप साऱ्या पायवाटा आहेत, पण आम्ही चाललो या पायवाटेवरून, जिथून हा सुंदर नजारा दिसत आहे. आणि आहे हाच तो क्षण, समोर दिसतोय हा नैसर्गिक झरा. नुसता फोटो काढायचा स्पॉट नाही, तर थांबून श्वास घेण्याची जागा. या झऱ्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे फ्लोटिंग वॉटर, म्हणजे पाणी जणू या दगडावरून नाचतंय, झाडांच्या छायेखाली तरंगतंय. यात उभं राहून डोळे मिटले की वाटतं हेच खरं ट्रॅव्हल मेडिटेशन आहे.
इथं काही लोक उन्हापासून वाचण्यासाठी येतात, तर काही निव्वळ झऱ्याच्या गारव्यासाठी. आणि खरं सांगू, असं काही आपण पुन्हा शहरात बघू शकत नाही. कधी फक्त एका थेंबाचा सुख पुरेसं असतं, पण इथं तर पाण्याचा झरा वाहतोय, थंडगार, मनाला स्पर्श करणारा. कोणी हातात पाणी भरून चेहऱ्यावर उडवतंय, कोणी पाय बुडवून शांत बसलंय आणि कोणी सगळं जग विसरून ह्या पाण्याकडे बघत राहिलं आहे. कधी कधी शरीर नाही तर मन थकलेलं असतं. मी चाललोय पाण्यामध्ये, तुम्ही येणार ना? चला तर मग. एका झऱ्याचं थंडगार पाणी सर्व काही विसरवतं. मी सुद्धा आज या झऱ्यात आलोय. पाय बुडवेल, चेहऱ्यावर पाणी उडवेल आणि एक क्षण अगदी सगळं थांबलेलं वाटेल. हे पाणी फक्त गार नाही, शांत करतंय आतून.
त्यासोबत कोल्हापूरचे बरेचसे मित्रमंडळी इथं आलेले आहेत आणि आपण त्यांना विचारूया ते कधीपासून येत आहेत आणि त्यांना कसं वाटलं. सांग मित्रा, तुझं नाव काय?
गेले गेले दोन तीन वर्ष झालं आम्ही इथे येतोय.
हा,
हा हा स्पॉट आणि हा
एकच मिनिट. हा हा.
गेले दोन तीन वर्ष आम्ही इथे येतोय आणि हा धबधब्याचा स्पॉट आणि हा खालचा स्पॉट, हा स्पॉट असा आहे की लोकेशन इथं आल्यानंतर ना वाईब एवढी क्वालिटी आहे.
आज मी पाण्यात आलोय खरं सांगायचं तर मन मोकळं करायला. ना मोबाईलची आठवण, ना इंटरनेटची गरज, फक्त मी, झरा आणि माझं मोकळं हसणं. हे काही स्विमिंग पूल नाही, हे निसर्गाचं गिफ्ट आहे, जिथं पोहणं म्हणजे ध्यान करणं. काळम्मावाडीचा हा झरा आता माझा फेवरेट स्पॉट झालाय. तुम्ही एकदा याचं पाणी अनुभवायला हवं, कारण इथं पाणी नाही, मन वाहतंय. मित्रांनो, हे स्वर्गसुख इथंच थांबणार नाही आहे. आणखीन एक सरप्राईज तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, आपण जाणार आहोत छोट्याशा धबधब्याला आणि त्या धबधब्यापर्यंत पोहोचण्यासाठी हाच तो रस्ता आहे. चला तर मग आता जाऊया छोट्या धबधब्याकडे. मित्रांनो, ह्या दगडावरून जात असताना अगदी सांभाळून जावं लागतं, इथे पाय घसरतात. आणि मित्रांनो, आता थोडक्याशा अंतरावरती आपला छोटासा धबधबा राहिलेला आहे. इथून स्पष्ट दिसतंय धबधब्यातून पडणारं पाणी.
आणि मित्रांनो, फायनली आपल्या डोळ्यासमोर आहे तो आहे छोटासा धबधबा, जो आहे काळम्मावाडीचा. मित्रांनो, या छोट्याशा धबधब्याचं वैशिष्ट्य म्हणजे तो फार उंच नाही, पण त्याचं पाणी खूपच गार आणि झपाट्यानं वाहणार आहे. जेव्हा ते पाणी दगडांवर आदळतं तेव्हा एक नैसर्गिक रिदम तयार होतो, निसर्गाची गाणीच जणू. बघा ना, किती लोक इथं आलेत. कोणी झऱ्याखाली उभं राहून थंडीचा अनुभव घेतंय, कोणी पाय फक्त बुडवून बसलंय. प्रत्येकासाठी काही ना काही खास आहे इथं. धबधब्याखालून वाहतं हे झरं आणि मग तो रस्ता पार करतो. पाण्याचा फ्लो इतका शांत पण ठाम आहे की पायातून जाताना तो थेट हृदयापर्यंत थंडावा देत आहे. मित्रांनो, तुम्ही चालताय पण पाणी तुमच्या सोबत चालतंय. इथं आलं की कुणालाच वेळ लक्षात राहत नाही. कोणी मित्रांसोबत आलोय, कोणी कुटुंबासोबत, आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच भावना, आनंद. हे पाणी आणि हा निसर्ग. कुठेही घाई नाही, गर्दी नाही, फक्त मोकळा आकाश, झाडांची सावली आणि झऱ्याचा गारवा. हे बघा, मी आहे अगदी वॉटरफॉलच्या मधोमध. पाणी अंगावर आदळत आहे, पण हे काही त्रासदायक नाही. हे गार पाणी म्हणजे मोकळेपणाची सगळी थकवा घालवणारा शॉवर आहे. इथं उभं राहिलं की शरीर नाही, मन गार होतं. हे काही झगमगत नाही, पण ही आहे निसर्गाची ओरिजिनल स्पा.
खूप धमाल आहे, खूप मजा केली आम्ही. तुम्ही या गरमीमध्ये या थंडगार पाण्याचा नक्कीच आनंद घ्या. मित्रांनो, मी तुम्हाला मनापासून सांगतो, तुम्ही काळम्मावाडी डॅमला नक्की भेट द्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर LIKE करा, SHARE करा आणि SUBSCRIBE करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मग काय मित्रांनो, ह्या रखरखत्या कडकडीत उन्हात ही थंड थंड ट्रिप कशी वाटली? छान आहे ना? आहेच. कळमावाडी निसर्ग आणि थंडगार ठिकाण तुम्हाला नक्की छान वाटणारच. एक परफेक्ट कॉम्बो म्हणजे कळमावाडी आहे. मी तर केली, आता तुमची वेळ आहे. मित्रांनो, ह्या उन्हाळ्यात कळमावाडीला नक्की भेट द्या आणि हा उन्हाळा थंडगार करून टाका. आणखीन एक, तुम्हाला जर मी अशाच कोणत्या गोष्टी एक्सप्लोअर कराव्या अशा वाटत असतील तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा कोणत्या ठिकाणावरती ब्लॉग करायचा आहे, मी नक्की तो व्हिडिओ करेन.